मित्रांनो, तुम्ही तुळ राशीचे आहात का? अहो, जुलै महिना तुमच्यासाठी कामात प्रगती घेऊन आलाय. जुलै 2025 या महिन्यामध्ये तुळ राशीचे लोक ध्येयाकडे वाटचाल करणार आहेत. व्यवसायात अनेक चांगल्या संधी मिळू शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना सुद्धा हा काळ चांगला आहे. जोडीदारासोबत जर गैरसमज असतील तुमचे आधीच तर ते सुद्धा दूर होतील. वैवाहिक जीवनात आनंदी आनंद राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवताना तुम्ही दिसाल. बऱ्याच काळापासून जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा परत मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांचा पगार वाढू शकतो आणि व्यावसायिक सुद्धा व्यवसायातून नफा कमावू शकतात. पण ह्या सगळ्या चांगल्या घटना झाल्या. काही गोष्टी मनाविरुद्ध सुद्धा घडणार आहेत. पण मग कोणत्या चांगल्या घटना आहेत आणि कोणत्या गोष्टी मनाविरुद्ध घडणार आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये काळजी घेण्याची गरज आहे, चला सविस्तर जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सुरुवात करूया तुळ राशीच्या आर्थिक स्थितीवरनं. जुलै महिन्यामध्ये जे ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानामुळे तुळ राशीच्या लोकांना आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी चांगली संधी मिळेल. गुंतवणुकीसाठी हा महिना निश्चितच मध्यम फलदायी ठरू शकतो. तुमच्या आर्थिक परिस्थितीच्या बाबतीत मागच्या काही महिन्यांपासून जे अडथळे येत होते ते अडथळे आता या महिन्यात दूर होऊ शकतात. विशेषतः 16 जुलैनंतर अचानक धनलाभाची शक्यता आहे. फक्त जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये किंवा रिअल इस्टेटमध्ये कुठेही गुंतवणूक करायची असेल तर तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या आणि मगच गुंतवणूक करा. आता बोलूया नोकरी, करिअर, व्यवसायाबद्दल. या महिन्यामध्ये करिअरमध्ये काही नवे बदल होऊ शकतात. नोकरीत असलेल्या व्यक्तींना वरिष्ठांकडून त्यांच्या कामासाठी कौतुक मिळेल, त्यांच्या कामाची पोचपावती मिळेल. काहींना प्रमोशनची शक्यता सुद्धा आहे. नव्या संधीसुद्धा जुलै महिना तुमच्यासाठी घेऊन येतोय. व्यवसाय करणाऱ्यांनी 10 ते 22 जुलै दरम्यान त्यांचे महत्त्वाचे व्यवहार पूर्ण करावेत, कारण हा काळ त्यासाठी अनुकूल आहे. कार्यालयीन राजकारणापासून मात्र तुम्हाला दूर राहायचं आहे, प्रामाणिकपणे आपलं काम करत राहायचं आहे. कौटुंबिक वातावरण सुरुवातीलाच म्हटलं तसं आनंदी आनंदाचं असेल. घरात एखादा छोटासा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला जाईल आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला त्यात महत्त्वाचा ठरेल. भावंडांशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. काही जण नवीन घराची खरेदी विक्री सुद्धा करण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर तुमच्या घरात सुखसमृद्धी यावी असं वाटत असेल तर शुक्रवारच्या दिवशी घरात तुळशीपुढे दिवा लावावा आणि कुटुंबासाठी प्रार्थना करावी. आता जे प्रेमात आहेत आणि काहीतरी गैरसमज त्यांच्यामध्ये झालेले आहेत त्यांचे गैरसमज या महिन्यात दूर होऊ शकतात. विवाहित दाम्पत्यासाठी हा महिना एकमेकांना अधिक समजून घेण्याचा असेल. जे एकटे आहेत त्यांच्यासाठी एखादं नवं नातं या महिन्यामध्ये समोर येऊ शकतं. विद्यार्थ्यांबाबतीत सांगायचं झालं तर स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी यशाचे संकेत आहेत.
पण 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 विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला थोडा प्रयत्न करावा लागेल, विशेषतः महिन्याच्या सुरुवातीला. 15 जुलैनंतर तुमच्या अभ्यासातले अडथळे दूर होतील. रोज वेळेचं योग्य ते नियोजन करून अभ्यास करा आणि गणपती स्तोत्राचं पठण रोज करा. या गोष्टी तुमच्यासाठी फायद्याच्या ठरतील. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना तुलनेने चांगला आहे. थोडी झोपेची समस्या, डोकेदुखी किंवा मानसिक थकवा जाणवू शकतो, पण योग्य आहार आणि योग्य विश्रांती घेतल्यास तो त्रासही दूर होईल. जुलै महिन्याच्या तुमच्यासाठी 4 तारखा शुभ आहेत. तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर या 4 दिवसांमध्ये तुम्ही करू शकता. कोणत्या आहेत त्या तारखा? जुलै महिन्याची 6 तारीख, 12 तारीख, 16 तारीख आणि 24 तारीख या तारखा तुमच्यासाठी शुभ आहेत. त्याचबरोबर जो मालव्य राजयोग तयार होतोय त्या मालव्य राजयोगामुळे सुद्धा तुळ राशीच्या लोकांना काळ अनुकूल ठरणार आहे. या योगाच्या प्रभावामुळे कामात यश मिळू शकेल, उत्पन्नाचं नवीन साधन समोर येऊ शकेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवनही आनंदी राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव समोर येऊ शकतात. व्यवसाय करत असाल तर नवीन करार, नफ्याच्या संधी येतील. लोकप्रियता वाढेल. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करताना दिसतील. साधारण 26 जुलैपर्यंत हा मालव्य राजयोग आहे, ज्याचा लाभ तुळ राशीच्या लोकांना होऊ शकतो. मित्रांनो, हे झालं तुळ राशीचं, पण तुम्हाला इतर राशींबद्दलही जाणून घ्यायचं असेल, अगदी मेषपासून मीनपर्यंत, तर सगळ्या राशींसाठी जुलै महिना कसा असणार आहे त्या त्या राशींचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. त्याचबरोबर आषाढी एकादशी निमित्त घरच्या घरी पांडुरंगाची पूजा कशी करावी हा व्हिडिओसुद्धा लवकरच आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. त्यासाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.